नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की जर लिंगाची समोरची जे कातडी असते ती जर चिपकलेली असेल तर त्यासाठी आपण काय करू शकतो, किंवा जे फ्रेन्युलम असतं हे फ्रेन्युलम जर शॉर्ट असेल, हा जो म्हणजे ग्लान्स पेनिस आणि शाफ्टमध्ये जो चिपकलेला धागा असतो या धाग्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर आपण कोणती ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे, त्याच विषयावर आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती द्यायचा या व्हिडिओद्वारा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मराठी बांधवांना पाठवण्याचा नक्की प्रयत्न करा आणि माझ्या मराठी यूट्यूबला च्या चॅनलला सबस्क्राईब करून मला पण तुम्हाला थोडंसं प्रोत्साहन द्या, जेणेकरून आपलं यू यूट्यूबचे जो अल्गोरिदम जे आहे ते जास्तीत जास्त मराठी बांधवापर्यंत माझे व्हिडिओपर्यंत पोहोचले पाहिजे आणि त्यांना प्रॉपर नॉलेज, सायंटिफिक नॉलेज मिळालं पाहिजे. सायंटिफिक माहिती द्यायचा नेहमी प्रयत्न करत असतो मी. तर मित्रांनो, खरोखर तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्कीच शेअर करा. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की जर समोरची इंद्रियाची जी कातडी असते, बघा ह्या हे इंद्रिय आहे, या इंद्रियाला एक म्हणजे समोर कातडी असते जी की एक ग्लान्स पेनिसला झाकते. जर ही कातडी जर या ग्लान्स पेनिसला, हे ग्लान्स पेनिस ज्याला आपण म्हणतो समोरचं एकदम टोक असतं ते, या ग्लान्स पेनिसला चिपकलेली असेल चिपकलेली असेल तर त्याला आम्ही फायमोसिस म्हणतो, फायमोसिस. आणि फायमोसिससाठी तुम्हाला कंपल्सरी आम्ही सर्जरीच ॲडवाईस करतो, त्याला म्हणतो आम्ही stapler circumcision surgery, stapler circumcision. कारण की सगळ्यात अत्याधुनिक सगळ्यात अत्याधुनिक स्टेपलर सर्कमसिजन थेरपी आहे, ज्या ज्याच्यामुळं जेव्हा आपण मॅन्युअल करायचो तर इथं अशा गाठी गाठी यायच्या, त्या गाठी न येता हे स्मूथली कट होतं आणि त्याच्यामुळं काही गाठी निर्माण होत नाही आणि पुढं आयुष्यामध्ये तुम्हाला किंवा तुमच्या पार्टनरला काही त्रास होत नाही. म्हणून जेव्हा केव्हा तुम्हाला असं वाटत असेल की ही जी कातडी आहे तुमच्या टोकाला चिपकलेली आहे तर याचं ऑपरेशन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, त्याला कोणतेही औषधोपचारचं ट्रीटमेंट नाही. दुसरं असतं की आता हे तुमचं पेनिस आहे, हे जे स्किनवरची जी स्किन आहे हे नॉर्मल स्थितीमध्ये तर मागं पुढं होते आहे, पण जर इरेक्शन झालं तर इथंच अटकते आहे आणि हे पुढं जात नाही आहे, याला म्हणतो आम्ही पॅराफायमोसिस. ही पॅराफायमोसिससाठी पण तुम्हाला कंपल्सरी स्टेपलर सर्कमसिजन सर्जरी करणं अत्यंत गरजेचं असतं. तर मित्रांनो, हे दोन्ही प्रॉब्लेम असतील तर तुम्हाला हे स्टेपलर सर्कमसिजन सर्जरी हे करणं अत्यंत महत्त्वाचं असतं आणि सगळ्यात अत्याधुनिक सर्जरी माझ्या क्लिनिकला मी उपलब्ध करून दिली आहे. आणि तिसरी गोष्ट असतं की आपले हे जे ग्लान्स आहे, हे ग्लान्स पेनिस आहे, याच्यामध्ये आणि हे, हे शाफ्ट आहे, शाफ्ट ऑफ the penis आणि हे ग्लान्स ऑफ the penis आहे, याच्यामध्ये एक धागा चिपकलेला असतो. हा जर धागा शॉर्ट असेल तर तुमचं जे इंद्रिय आहे ताठरता अवस्थेमध्ये असं होतं, बरोबर आहे. तर ह्या या पॉईंटला रिलीज करण्यासाठी आणि याला सरळ करण्यासाठी, या पॉईंटला रिलीज करण्यासाठी आम्हाला फ्रेन्युलोप्लास्टी करावं लागते, फ्रेन्युलोप्लास्टी. आता तुम्हाला दोन गोष्ट सांगतो. फ्रेन्युलोप्लास्टी केव्हा करावी करायची, फ्रेन्युलोप्लास्टी दोन गोष्टीसाठी आपण करू शकतो किंवा हा जेव्हा धागा शॉर्ट असतो तेव्हा पण आपण फ्रेन्युलोटॉमी किंवा फ्रेन्युलोप्लास्टी करतो. आणि जर तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होत असेल तरी जे आपल्या नर्व एंडिंग्स असतात, जे ग्लान्स पेनिस जातात, तर या इथलं नर्व एंडिंग जे असतात ते ग्लान्स पेनिसला खूप जास्त सेन्सिटिव्ह बनवतात. म्हणून हे जर फ्रेन्युलम जर कट केलं तर तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचे जे प्रॉब्लेम असतात ते पन्नास टक्के दूर करण्यासाठी हे फ्रेन्युलेक्टॉमी ही जी सर्जरी असते ही तुम्हाला मदत करू शकते. आणि केव्हा केव्हा तुमचं दोघांचं समजा हे नॉर्मल पण असेल पण डायबिटीजमुळं वारंवार तुम्हाला असं बॅलनायटिससारखं असं इन्फेक्शन ग्लान्स पेनिसला होत असेल आणि हमेशा इथं रेडनेस राहत असेल, रेडनेस राहतं, पेन राहतं किंवा ब्लिडिंग राहतं आणि इचिंग राहतं, ह्या चारही पाचही गोष्टी इतक्या क्रॉनिक होऊन जातात आणि तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये किंवा दैनंदिन आयुष्यामध्ये तुम्हाला तुम्हाला खूप त्रास देतात, तेव्हा पण आम्ही तुम्हाला स्टेपलर सर्जरी करण्याचा ॲडवाईस करतो. स्टेपलर सर्जरी डायबिटिक पेशंटमध्ये पण आम्ही ॲडवाईस करतो. तर ह्या तीन चार गोष्टी तुम्ही जर लक्षात ठेवल्या तर तुमची आयडिया क्लिअर होतील की प्रत्येकाने आपल्या ग्लान्स पेनिसची कातडी मागे जाते पुढे जाते का बघायची, चिपकलेली आहे का बघायची, आणि चि मागे जात असेल पण इरेक्शन झाल्यानंतर पुढे येत नसेल ते पण बघायचं, वारंवार इन्फेक्शन होत असेल किंवा हे तुमचं फ्रेन्युलम शॉर्ट असेल किंवा फ्रेन्युलम तुम्हाला त्रास देत असेल तरी या सगळ्या गोष्टींसाठी माझ्या क्लिनिकमध्ये तुम्ही केव्हाही आलात तर मी चांगलं चांगलं सर्जरी करून देऊन तुमचं लैंगिक आयुष्य चांगलं चांगलं बनवण्यासाठी मी नेहमी तत्पर आहे. धन्यवाद मित्रांनो.